आपण पाहत आहात जनसंवाद लाईव्ह न्यूज, निपक्ष बातम्या, निस्वार्थ भूमिका. आज दिनांक 18/1/2026 रोजी दुपारी 12:30 वाजता देशिंग येथे प्राथमिक आरोग्य केंद्राजवळ एका लहान मुलगीचा मोटरसायकलला धडकून अपघात झाला. अपघात झाल्यानंतर तिला प्राथमिक आरोग्य केंद्रामध्ये उपचारासाठी दाखल केले असता ते दवाखान्यामध्ये डॉक्टर नाहीत, HA नाहीत, ॲम्ब्युलन्स ड्रायव्हरही नाही. त्यामुळे ती मुलगी उपचाराअभावी अत्यंत वेदनेने विव्हळत असताना देशिंगमधील मनोज सदामते यांनी त्या मुलीला स्वतःच्या गाडीतून मिरज सिव्हिल हॉस्पिटलमध्ये उपचारासाठी दाखल केले व ही घटना समजताच सामाजिक संघटना मास फॉर सिटीजन महाराष्ट्र राज्य अध्यक्ष सुरेश भोसले, मास फॉर सिटीजन पश्चिम महाराष्ट्र राज्य सचिव किरण जगताप, मास फॉर सिटीजन कवठे महांकाळ तालुका अध्यक्ष दत्तात्रय डुबुले यांनी प्राथमिक आरोग्य केंद्र देशिंग येथे प्रत्यक्ष भेट देऊन दवाखान्यामधील कर्मचारी यांची चौकशी केली असता तेथे एकही कर्मचारी उपस्थित नसल्याचे आढळून आले. त्याबाबत सुरेश भोसले यांनी जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर विजयकुमार वाघ यांच्याशी संपर्क साधून या घटनेबाबत व दवाखान्यातील कर्मचारी यांच्याबाबत माहिती दिली.
जनसंवाद लाईव्ह न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.